नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. Ratnagiri नगरपरिषदेच्या राजमाता जिजामाता उद्यानात आज चार फेब्रुवारी रोजी सायंकाळी श्री छत्रपती संभाजी महाराजांच्या Maharashtra तील सर्वात उंच पूर्णाकृती पुतळ्याचे तसेच बाल शिवाजी आणि जिजाऊ यांच्या पुतळ्याचे अनावरण पालकमंत्री Uday Samant यांच्या हस्ते पार पडले. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह आणि जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्यासह रत्नागिरीतील असंख्य नागरिक उपस्थित होते.
Ratnagiri जिल्ह्याच्या दृष्टीनं आणि विशेषतः रत्नागिरीकरांच्या दृष्टीनं आजचा हा ऐतिहासिक दिवस आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली Ratnagiri ही भूमी आहे आणि आज Maharashtra तला सगळ्यात उंच छत्रपती संभाजीराजांचा पुतळा हा या ठिकाणी बसवताना आम्हाला मनस्वी आनंद होतोय. परंतु या सगळ्या परिसरासाठी जे पैसे मंजूर करून दिलेले आहेत ते Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री, जे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर करून दिलेले आहेत. आजच्यासारखाच उद्या अजून एक ऐतिहासिक कार्यक्रम रत्नागिरीकरांचा आहे आणि रत्नागिरीकरांसाठी इतिहासात पहिल्यांदा पंढरपूरच्या वारकऱ्यांची दिंडी या ठिकाणी होणार आहे आणि एकतीस फुटी विठ्ठल मूर्तीचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम देखील उद्या आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मध्ये कुठेतरी मी वाचलं होतं, स्टॅच्यू ऑफ युनिटी जरी आम्ही करू शकलो नसलो तरी स्टॅच्यू ऑफ सिटी करण्यामध्ये रत्नागिरीला यश मिळालेलं आहे. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला अजून एक पुतळ्याच्या संदर्भात या ठिकाणी घोषणा करायची आहे, ती म्हणजे हे Ratnagiri शहर त्यांच्या दातृत्वामुळं पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे, त्या दानशूर भागोजी शेठ किरांचा देखील पुतळा रत्नागिरीमध्ये करण्याचा निर्णय आजच माझ्या बैठकीमध्ये मी घेतलेला आहे. तो देखील जे जे स्कूल ऑफ आर्ट्सवालेच बनवणार आहेत आणि त्याचा लोकार्पण सोहळा देखील पुढच्या दोन चार महिन्यामध्ये रत्नागिरीकरांसाठी आम्ही करू, जेणेकरून भविष्यातल्या पिढीला ही सगळी रत्न काय होती याचा अभ्यास करता येईल आणि कायमस्वरूपी पुढच्या पिढीच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे सगळे जे महनीय व्यक्ती होती त्यांचा अभ्यास कायमस्वरूपी राहील याच उद्देशानं या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा आज पार पडलेला आहे.